लोकसत्ता ठाणे शॉपिंग फेस्टिवलमध्ये सहभागी असलेल्या RK बाजार शॉपमधून ₹300 किंवा त्यापेक्षा अधिक किंमतीची खरेदी करा. शॉपमधून दिले गेलेले कुपन पूर्ण भरून उपलब्ध असलेल्या ड्रॉप बॉक्समध्ये टाका. तुमच्यासाठी यात्रा, सोन्याची नाणी, गिफ्ट व्हाउचर्स आणि आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी.
कोळसेवाडी वाहतूक उपविभाग, चक्की नाका, कल्याण पूर्व येथे 34वे रस्ता सुरक्षा अभियान 2024चा सांगता कार्यक्रम पडला पार. या कार्यक्रमाच्या वेळी वाहतूक विभागाकडून आयोजित करण्यात आलेल्या पोस्टर स्पर्धेतील प्रत्येक शाळेतील प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. पोस्टर स्पर्धेमध्ये एकूण 13 शाळांचे विद्यार्थी यांनी सहभाग घेतला होता. कोळसेवाडी वाहतूक उपविभाग नेमणुकीतील पोलीस अंमलदार वॉर्डन यांनी सन 2023 मधील कामगिरीचे अवलोकन करून सर्वाधिक ई चलान केसेस, सर्वाधिक ई चलान पेंडिंग दंड वसुली, लोक अदालतमधील कामगिरी व इतर विशेष कामगिरी, गुन्ह्यातील वाहन ताब्यात देणे, गुन्हेगारास प्रतिबंध करणे अशा स्वरूपाच्या कामगिरी केलेल्या अंमलदारांना प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह देऊन सचिन सांडभोर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोळसेवाडी वाहतूक उपविभाग यांच्याकडून गौरवण्यात आले. त्याप्रमाणे 34वे रस्ता सुरक्षा अभियान 2024ची सांगता करण्यात आली, असे कोळसेवाडी वाहतूक उपविभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सांडभोर यांनी सांगितले.
रस्ता सुरक्षा अभियान हा कार्यक्रम कोळसेवाडी पोलीस स्टेशनतर्फे एक महिना राबवण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. रिक्षावाले, बस चालक यांच्यासाठी मार्गदर्शनपर व्याख्याने ठेवण्यात आली. पोलीस अंमलदारांचे मेडिकल कॅम्प ठेवण्यात आले आणि जास्तीत जास्त मार्गदर्शन करून रस्ते अपघात कमी कसे होतील आणि रस्त्याचं ट्रॅफिकचं समस्या कशी कमी होईल यासाठी सर्व पोलीस अंमलदारांनी आणि अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून हा रस्ते सुरक्षा अभियान सक्सेसफुल होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.